निगडीतील चेंबरमध्ये महिन्याभरापूर्वी गुदमरून तीन जणांचा मृत्यू झाला होता. या संदर्भात राष्ट्रीय सफाई चौकशीचे आदेश आयोगाने दिल्यानंतर महापालिकेने चौकशी अहवाल तयार केला आहे. यामध्ये काम करणारा ठेकेदार आणि चेंबरची देखभाल दुरुस्ती करणाऱ्या सखोल संस्थेला जबाबदार धरले आहे. दुर्लक्षामुळे निष्पाप कामगारांचा बळी गेल्याचा निष्कर्ष अहवालातून काढला आहे. तर पोलिसांच्या या प्रकरणी अजूनही तपास सुरू आहे. पंधरा ऑगस्ट रोजी तीन कामगारांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर ठेकेदाराला अटक केली. तीन जणांच्या मृत्यूला ठेकेदाराचा हलगर्जीपणा जबाबदार आहे. कोणत्याही चेंबरमध्ये कामगारांना उतरवायचे झाल्यास त्यासाठी प्रशिक्षण असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्यांना पीपीई किट देणे आवश्यक आहे. याबाबत नियमावली आहे, त्या नियमावलीचे उल्लंघन झाले आहे. चेंबर हा दहा बाय दहा साईजचा होता. तसेच या चेंबरमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचले होते. त्याची स्वच्छता करणे, काळजी घेणे आवश्यक होते. देखभाल दुरुस्ती आणि स्वच्छता करण्याची जबाबदारी बी एस एन एलची आहे, ती केली नाही. त्यामुळे चेंबरमध्ये विषारी वायू तयार झाला, यामुळे दुर्घटना घडली होती.